नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत एकदम झणझणीत मिसळची रेसिपी शेअर करणार आहे. तर मग चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मिसळ बनवण्यासाठी मी सर्वात आधी डिशमध्ये आपण मिसळला जे मसाले सर्व टाकणार आहोत तर ते सर्व मसाले मी डिशमध्ये काढून घेणार आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस मिसळ करू त्यावेळेस आपण पटकन झटकन डिरेक्टली जी डिश जरी आपण कानी केली तरी चालेल. तुम्ही असंच करायचं, जेणेकरून आपलं टाईमही वाचतो आणि आपल्याला पटपट समजत नाही मग आपण कोणता मसाला टाकला आणि कोणता नाही. त्यामुळे असं जर काढून घेतलं आणि नंतर ना फोडणीमध्ये डायरेक्टली टाकायचं असलं तर मग खूप सोपं जातं. तर आता मिसळसाठी मी सर्वात आधी जिरे काढलेले आहे थोडेसे, त्यानंतर हळद आहे, हळद पण 1 चम्मच घ्यायची आहे. आता ही मी जी मिसळ करते ती क्वांटिटीला जास्त आहे, त्याच्यामुळे मी सर्व हे थोडं थोडं एक्स्ट्रा घेतलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार सर्व मिरची मसाले घ्यायचे आहे. त्यानंतर मिरची घेतलेली आहे लाल तिखट 1-2 चम्मच. त्यानंतर आमच्याकडे जो काळा मसाला आहे तो मी 3 चम्मच घेतलेला आहे. त्यानंतर मिसळ मसाला आहे सुहानाचा तो घेतलेला आहे, तो हे अर्धा आपण जे 10चा आपला पुडा असतो तो मी पूर्ण घेतलेला आहे. त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिर्च, हे सर्व मसाले घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला जर दुसरं वाटण करायचं आहे मसाल्यांचं मिसळसाठी, तर त्यासाठी कांदा, टमॅटो, कोथिंबीर, खोबरं, आलं लसूण हे सर्व गोष्टी, कोथिंबीर आणि उसळ एका साईडला घेतलेलं आहे प्लेटमध्ये, त्याच्यामध्ये काही शेंगदाणे टाकलेलं आहे आणि तेजपान. तर ह्या सर्व सर्व गोष्टी मिसळ आपल्याला लागणार आहे. तर सर्वात आधी आपण काय करूया, मिसळ जी म्हणजे उसळ जी आहे ते आपल्याला पहिले शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमच तेल टाकलेलं आहे, थोडेसे जिरे टाकलेले आहे आणि थोडीशी हळद. हे सर्व टाकून झाल्यावर जे आपण उसळ आणि शेंगदाणे घेतलेले आहे ते धुवून घ्यायचे आहे, दोन्ही पण धुवून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि ते नंतर ते कुकरमध्ये असे फोडणीत टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. व्यवस्थित परतून झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर व्यवस्थित मीठ टाकला, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व असं मिक्स झालेलं आहे. हे सर्व झाल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये आता काय करायचं आहे, पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून मग ती व्यवस्थित उसळ शिजली जाईल. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये काही 1 ग्लास पहिले मी पाणी टाकलेलं आहे, त्याच्यानंतर परत थोडंसं अजून पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं एक्स्ट्रावरती पाणी असलं तरी चालेल, काही हरकत नाही, कारण आपण ते परत मिसळमध्ये ते पाणी ॲड करणारच आहोत, त्याच्यामुळे थोडं एक्स्ट्रावरती असलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर कुकर मी लावून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आपण एक साईडला मी कढई ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपलं वेगळं अजून जे वाटण आहे कांदा टोमॅटोचं ते करणार आहोत. त्याच्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये तेल टाकून आपण कांदा भाजून घेणार आहोत. तर कांदा जो आहे आपल्याला एकदम ब्राऊन कलर व्यवस्थित भाजायचा आहे, जेणेकरून तो म्हणजे त्याचा कच्चा फ्लेवर जो आहे तो निघून जाईल. एक एक साईडला आपलं कुकरचे एक, आणि ज्यावेळेस आपण उसळ शिजायला टाकतो त्यावेळी फक्त एकच शिट्टी करायची, एक शिट्टी करून गॅस बंद करायचा, कारण एक शिट्टीत उसळ एकदम परफेक्ट शिजून जाते.
त्यानंतर तुम्ही कांदाही बघू शकता, पूर्ण लालसर असा भाजून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता त्याच्यामध्ये मी खोबरं भाजून घेत आहे. खोबरं तुमच्या म्हणजे चवीनुसार, तुम्हाला म्हणजे जास्त आवडत नसेल तुम्ही कमी टाकलं तरी चालेल, पण खोबऱ्याने काय होतं तरी पण खूप छान येते आणि चव पण खूप छान लागते. पण ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही वाटलं तर नाही टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर मी खोबरं जे आहे थोडंसं भाजून घेतलेलं आहे. खोबरं आपलं जास्त काळ म्हणजे असं खूपच जास्त भाजायचं नाही, एकदम नॉर्मलच भाजायचं, ब्राऊन कलर येवस्तोवर. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी टोमॅटो देखील भाजून घेते. तर टोमॅटो का भाजायचा, जेणेकरून त्याचा आंबटपणा आहे तो थोडासा सॉफ्ट होऊन जाईल, जास्त आपली जे मिसळ आहे ती आंबट लागणार नाही, त्यामुळे ती आपण टोमॅटो देखील भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर कोथिंबीर जी आहे ती देखील आपण भाजून घेतलेली आहे. त्याच्यानंतर लसूण, आलं आणि तेजपान हे देखील आपण थोडंसं नॉर्मल तेल टाकून व्यवस्थित असं खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. हे सर्व भाजून का घ्यायचं, जेणेकरून त्याची जी टेस्ट आहे ना कच्च्या पणाची ती सर्व निघून जाईल, त्याच्यामुळं मिसळला पण खूप छान चव लागते. त्याच्यामुळे हे सर्व असं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सर्व एक एक करून आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी कांदा, लसूण, आलं हे सर्व मी पेस्ट करून घेतलेले आहे. आता एकदा दळून घ्यायचं, त्याच्यामध्ये परत पाणी टाकून एकदम चिकन दळायचं, जेणेकरून त्याच्यात काहीच असं हे राहिलं नाही पाहिजे, ते एकदम व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं आलं, लसूण, कांदा याची पेस्ट ही आहे जी मी काढते आहे. त्याच्यानंतर आता टमॅटो, त्यानंतर खोबरं हे सर्व देखील आपल्याला एकदम बारीक दळून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हे सर्व मिश्रण जे आहे आपण जे आता कढईमध्ये भाजलं ते सर्व आपल्याला व्यवस्थित भाजून मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली पेस्ट किती बारीक झालेली आहे. तर त्याच्यानंतर आता आपली कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर आपण तो गॅस बंदच केलेला होता, तो गारही झाला असेल. आता आपण एका साईडला मिसळची तयारी करूया. त्यासाठी मी आता गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता पातेल्यामध्ये आपण फोडणीला जितपत लागेल तितपत तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आपण जो मसाला पहिले दळलेला होता, म्हणजे कांदा, लसूण वगैरे सर्व भाजून जो मसाला केलेला होता तो मसाला मी या तेलामध्ये टाकलेला आहे. तो आपल्याला एकदम छान असा त्याला पूर्ण तेल म्हणजे आता तुम्ही बघू शकता तेल तर दिसतंच आहे, पण तो पहिले पूर्ण असं तेलामध्ये मिक्स होऊन परत त्याला असं तेल सुटेल अशा प्रकारे आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर डिशमध्ये आपण जे जितके सारे मसाले काढले होते, लाल तिखट, काळा मसाला, मिसळ मसाला, काश्मीरी लाल मिर्च, ह्या सर्व गोष्टी आपल्याला त्या मसाल्यात टाकून आणि व्यवस्थित असं त्या परतून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान तरी लाल कलर दिसत आहे, तरी पण दिसत आहे. हे सर्व झाल्यावर त्याच्यामध्ये आपण जे कुकरमध्ये शिजवलेली उसळ आहे ती पूर्णपणे त्याच्यामध्ये टाकून द्यायची. ते पाणी देखील आपण त्याच्यामध्ये टाकायचं, जेणेकरून मिसळ जी आहे तिला खूप छान चव लागेल. तुम्ही बघू शकता किती छान तरी आलेली आहे आणि एकदम मस्त असं तोंडाला पाणी येईल अशी ती मिसळ दिसत आहे. तर त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला जितपत पाहिजे तितपत आपण त्यात पाणी टाकायचं आहे. जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे ती करायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि तोंडाला पाणी सुटेल अशी ही आपली मिसळ रेडी आहे. तर तुम्ही पण या मस्त अशी चमचमीत एकदम झणझणीत अशी मिसळ पाव खायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही नक्की बघा मिसळसोबत कांदा, लिंबू आणि शेव हे सर्व गोष्टीच लागता म्हणजे लागतातच, तर त्या पण तुम्ही घ्यायच्या आणि मस्त अशी मिसळ एन्जॉय करायची. ही नाशिक स्पेशल मिसळ आहे जी सर्वांनाच खूप आवडते. तुम्ही पण घरी एकदा ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.